ज्यांना जेवण बनवायला आणि खायला दोन्ही आवडतं या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण पाच डाळींपासून दाल फ्राय ही रेसिपी बनवणार आहोत आणि ही रेसिपी जास्तीत जास्त पौष्टिक होण्यासाठी आपण याच्यामध्ये भाज्यांचा पण वापर करणार आहोत. त्यासाठी आपण सर्व डाळी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आपण मूग डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ, उडीद डाळ आणि तूर डाळ या पाच डाळींचा वापर केला आहे. डाळी जर झटपट शिजवायच्या असतील कमी शिट्ट्यांमध्ये तर आपण अर्धा तास डाळी पाण्यामध्ये भिजवून पण ठेवू शकतो आणि कुकर व्यतिरिक्त सुद्धा आपण गॅसवर आपण जर भांड्यामध्ये डाळी शिजवणार असाल तर डाळी जर आधी भिजवल्या तर झटपट आपली डाळ शिजते आणि आपला गॅसची पण बचत होते. आता आपण भा आपल्याकडे ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या आपण याच्यामध्ये वापरू या दाल फ्रायमध्ये वापरू शकतो. आपण आता वांग, कांदा, टोमॅटो आणि लाल भोपळा घेतला आहे. तुमच्याकडे शेवग्याचे शेंगा असतील तर त्या पण तुम्ही वापरू शकता. या मिश मिश्र डाळींमध्ये अशा वेगवेगळ्या भाज्या जर मिक्स केल्या तर संपूर्ण मील आपल्याला पूर्ण जेवण मिळतं आणि सर्व व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये आपल्याला मिळतात. अशा पद्धतीनं आपण आता वांगी, कांदा आणि टोमॅटो कट केला आहे. लाल भोपळ्याचं साल काढून त्याचे पण आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालून पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपली डाळ छान शिजली आहे. आपण पाच ते सहा शिट्ट्या कमी कमी गॅसवर शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे आपली डाळ छान मऊ शिजते. अशा पद्धतीनं डाळ सर्व आपण रवीने घोटून घ्यायची आहे. जसं आपण धान्य वेगवेगळे बदलून खातो, ब गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तसंच डाळी पण आपण बदलून बदलून खाल्ल्या पाहिजेत. आणि जर डाळी वेगवेगळ्या खाल्ल्या वेळ जमत नसेल तर तुम्ही अशा डाळी मिक्स करूनसुद्धा ठेवू शकता आणि अशा पद्धतीचं रेग्युलर मिक्स डाळीचं वरणसुद्धा खाल्लं तरी पण सर्व डाळींचे व्हिटॅमिन्स आपल्याला पोटामध्ये जातात. अशा पद्धतीनं आता आपलं छान डाळ घोटून झाली आहे. आता आपण दाल फ्राय करणार आहोत. तुम्ही जर रेग्युलर फोडणीचं वरण करणार असाल तर हा कांदा वरून नाही घातला तरी पण चालतो, डायरेक्ट लसणाची फोडणी दिली तरी पण चालते. आता आपण दाल फ्राय करणार आहोत, त्यामुळे कांदा कट करून घेतो.
आता कांदा कट केला आहे, कढीपत्ता आणि वाळलेल्या लाल मिरच्या आपण घेतल्या आहेत. आता एका कढईमध्ये तेल घ्यायचं, मोहरी, जिरे एक चमचा, चिमूटभर हिंग, मेथ्या अर्धा चमचा, आणि कढीपत्ता आणि लाल मिरच्या. आणि आता कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. आता कांद्यामध्ये आपण मीठ घालतोय, त्यामुळे कांदा लवकर लाल होतो, कम आपला कांदा भाजायचा वेळ वाचतो. आणि हळद घातली आहे वन फोर्थ चमचा आणि कांदा लसूण चटणी घाल घालतोय आपण. तुम्हाला किती तिखट आवडतं त्या हिशोबाने तुम्ही लाल तिखट आणि मसा कांदा लसूण चटणीमध्ये आपण मसाला आणि लाल तिखट दोन्ही एकत्र घातलेला आहे, त्यामुळे वेगवेगळं आपण घालत नाही आहे. आणि आपण आता सर्व डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर घातलेली असल्यामुळे वेगळं घालायची गरज नाही. आणि आपण ही रेसिपी आपल्या चॅनलवर टाकली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. तर आपल्या डाळीला छान अशी एक उकळी आली की आपण आता गॅस बंद करणार आहोत आणि आपल्याला परत एकदा मस्त असा वरून कडक तडका द्यायचा आहे, म्हणजे आपली डाळ खाण्यासाठी रेडी होऊन जाईल. झटपट बनते, कमी वेळेमध्ये झटपट पौष्टिक आपली ही रेसिपी तयार होते. टू इन वन आहे, याच्यामध्ये आपण भाज्यांचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडतील त्या तुम्ही भाज्या घालू शकता, शेवगा घालू शकता, बटाटा घालू शकता. लाल भोपळा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. लाल भोपळ्यामुळे टोमॅटो आणि लाल भोपळा हे टोमॅटो आंबट असतो आणि लाल भोपळा गोडसर असतो, त्यामुळे आंबट गोड अशी छान चव आपल्या वरणाला येते. ही अशा पद्धतीचं हे आपण ही दाल फ्रायची रेसिपी बनवली आहे. आता दाल फ्राय म्हणल्यानंतर त्याला वरून तडका तर दिलाच पाहिजे, त्यासाठी आपण तडक्याची तयारी करतोय. आपण आता फ्रेश झाडाचा तोडलेला कढीपत्ता वापरतोय. अशा पद्धतीनं हा कढीपत्ता आहे आपण धुवून आपण घेतला आहे. आणि मोहरी घालायची आहे एक चमचा.
जिरे, लाल मिरच्या, कढीपत्ता, हिंग. आपला तडका रेडी आहे. आता आपण दाल फ्रायवर हा तडका घालायचा आहे आणि आपला दाल फ्राय खाण्यासाठी रेडी. एकदम झटपट आणि एकदम इंटरेस्टिंग टेस्टी अशी दाल फ्रायची आपली रेसिपी तयार झालेली आहे. मस्त असं दाल फ्रायची रेसिपी तयार झाली. ही चपाती, भाकरी, भाताबरोबर आपण ही दाल फ्राय खाऊ शकतो. रेसिपी नक्की घरी तयार करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या रेसिपीज अशाच पद्धतीच्या पौष्टिक रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. रेसिपीज जर आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.